नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. तु माझा सांगाती. आज कधी नव्हे तो बाहेर भेटला होता मला. एका शांत जागी उगीच शून्यात नजर लावून बसला होता. मनात नक्कीच काहीतरी खदखदत होतं, पण नेहमीप्रमाणे तो शांत होता. कदाचित शब्दांची जुळवाजुळव करत असावा. मीही काही बोलले नाही. डोळे लाल आणि खोल गेले होते. कित्येक रात्री झोपलेला नसावा असे. चेहरा सुकलेला होता. मीही कामामुळे, अभ्यासामुळे त्याला एवढ्यात भेटले नव्हते. पण हा एवढा एकटा पडेल वाटलं नव्हतं. तो आताही दूर कुठेतरी नजर लावून होता. मी त्याच्याकडे पाहत होते, पण त्याला त्याचे भानच नव्हते. मी मी तो काहीच बोलत नाही म्हणून त्याला आवाज दिला. त्याने दीर्घ श्वास घेतला, माझ्याकडे पाहिले. तब्येत ठीक आहे ना तुझी? मी काळजीने विचारत त्याच्या माथ्यावर हात ठेवला. थंड होतं, पण तो शांत होता. एक वेगळंच हसू त्याच्या ओठी होतं. मी प्रश्न केले नाहीत. आवाज होता तो फक्त तिथल्या शांततेचा. तो पुन्हा कुठेतरी हरवला. यावेळी आमचे पात्र बदलले होते. दरवेळी तो समजवायचा, आज मला समजून घ्यायचं होतं. तो बोलत नव्हता. मलाही कळेनासं झालं होतं. पण तितकंच संयम ठेवून तो कधी बोलेल याची मी वाट पाहत होते. दूर कुठेतरी गाण्याचा आवाज येत होता. बोल कळत नव्हते, पण संगीत तिथली शांतता भंग करत होता. माऊ, अखेर त्याने बोलायला सुरुवात केली. कित्येक वेळापासून शांत बसली आहे, अशी तर तू नक्कीच नाही आहेस. तो लागवी हसत मला बोलला. मी फक्त डोळे बारीक करून त्याला पाहिलं. त्याने मान हलवत खाली केली. काय झालंय? असं का शांत आहेस? काय छळतंय? मी नेहमीप्रमाणे माझे प्रश्न सलग सुरू केले. आता आमची गाडी प्लॅटफॉर्मवर आली. तो हसून रूढ करत बोलला. मी उठून त्याच्याकडे पाठ करून उभी राहिली. तो पुन्हा शून्यात हरवला. मी रागवले आणि तो अजूनही धुंदीमध्ये, म्हणजेच नक्की काहीतरी झालं होतं. मी पुन्हा येऊन शेजारी बसले. अर्णव, तो बऱ्याच वेळानंतर बोलला. दोन वर्षाचा असताना वडील गेले. दुसऱ्या लग्नात अडचण नको म्हणून आईने आजीकडे ठेवले. सुरुवातीला काळजी म्हणून फोन यायचे, पण नंतर नंतर आईही नवीन आयुष्यात रमली. त्या माऊलीचे दुःख तिलाच ठाऊक. इकडे आजी गेल्यावर बाकीच्या नातेवाईकांनी सांभाळण्यास नकार दिला. अर्णव सहा वर्षाचा होता तेव्हा आईने त्याला हॉस्टेलला पाठवले. आपली म्हणणारी तेवढीच एक राहिली होती त्याला. अर्णव दहा वर्षाचा होईपर्यंत तीही देवाघरी गेली. अर्णव आता पोरका झाला होता. शिकून मोठं व्हायचं एवढंच काय ते त्याचं स्वप्न राहिलं होतं. पुढे कॉलेजला आल्यावर रॅगिंगच्या नावाखाली त्रास सहन केला.
मित्र म्हणून कोणी नव्हतं. स्वतःला सिद्ध करायला संधी मिळत नव्हती. होत असलेला त्रास सांगायला कोणी नव्हतं. अनाथ हा असहनीय शिक्का त्याला लागला होता. या सगळ्या त्राग्यातून बंड करून उभा ठाकला तो नवा अर्णव, ज्याला आता फक्त शासन करायचं होतं, जे हवं ते मिळवायचं होतं. पण तो मूल्य विसरला नव्हता. एका मुलीच्या अब्रूची सुरक्षा करताना एका बडे बापाच्या मुलाचा त्याच्या हातून खून झाला आणि त्याचं आयुष्य उतरणीला लागलं. त्याला शिक्षाही झाली. मागे एकदा त्याला भेटलो तेव्हा खूप समाधान होतं त्याच्या चेहऱ्यावर, त्या मुलीला वाचवलं याचं. ती शिक्षा त्याला तिच्या सुरक्षतेपुढे काहीच वाटत नव्हती. काही वर्षांनी जेव्हा तो शिक्षा भोगून बाहेर आला तेव्हा त्याला एक हादरवणारी बातमी मिळाली. ती मुलगी जिला त्याने वाचवलं होतं तिला त्या बड्या आसामींच्या लोकांनी इतका त्रास दिला की तिने आत्महत्या केली. अर्णवपर्यंत ही बातमी फार उशिरा पोहोचली. तो कोलमडून पडला. अर्णव मला कायम म्हणायचा, सर, तिच्यात मला माझी लहान बहीण दिसते. बाहेर निघालो की पहिल्यांदा तिलाच भेटणार. तिच्या बाबतीत घडलेल्या प्रसंगामुळे अर्णव मनापासून हादरला. मी मला एकदा भेटला तेव्हा मीही त्याला पाहून दुःखी झालो होतो. सूड घेणे त्याच्या स्वभावात नव्हतं, मात्र तो खूप शांत झाला होता. तो पूर्वीचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर नव्हतं. काही दिवसांपूर्वी त्यानेही हा जीवनप्रवास संपवला. काही क्षण असे शांततेत गेले. कधी नव्हे ते आज त्याचे डोळे वाहत होते. तुला माहितीये माऊ, अर्णव म्हणायचा, सख्ख्या आईने दूर केले, रक्ताच्या नात्याने झटकारले, सतत अलिप्त ठेवण्यात आलं, तरीही मी आनंदात जगणार. फक्त कोणासा कोणाची तरी साथ हवी आहे. बोलताना त्याच्या डोळ्यात समाधानाचे भाव होते. मी त्याचे डोळे पुसले, त्याला पाणी देऊ केलं. मिहीर आज कधी नव्हे ते इतक्या हतबल झाला होता. तो कुठेतरी अर्णवमध्ये स्वतःची छबी पाहत होता. पण अर्णवकडे नसणारी एक गोष्ट मिहीरकडे होती. काही वेळ असाच होता. त्याचं मन मोकळं झालं होतं, पण अजूनही मला जाणवत होतं की त्याचा प्रश्न होते. मी त्याला सावरायला वेळ दिला. माऊ, त्याने पुन्हा एक दीर्घ श्वास घेतला. मला विचारले, अर्णव हरला, मिहीर पण हरेल का? मी स्मित करून उत्तर दिलं, अर्णवच्या आयुष्यात त्याला ती साथ नव्हती आणि मिहीर त्याला दिलेली साथ कधीच सुटणार नाही. आता त्याच्या चेहऱ्यावर समाधान मला दिसलं. अर्णवमुळे तो नक्कीच हादरला होता, पण त्याची सोबती होती त्याच्याजवळ. हवेतला आवाज आता काहीसा वेगळा जाणवत होता.
कुछ पल ये जिंदगी के यही थम जाएंगे, कुछ पल ये जिंदगी के यही थम जाएंगे, हाथों में हाथ हमारा ये समा रुक जाएंगे, हाथों में हाथ हमारा ये समा रुक जाएंगे. शिकायतें ख़त्म हो गई है मेरे दोस्तों, शिकायतें ख़त्म हो गई है मेरे दोस्तों, अब बस उजाला है, चल साथ चले जाए, चल साथ चले जाए.